संकष्टी चतुर्थीचा वरदहस्त. बुधादित्य योगाने या 5 राशींचं नशीब उजळणार. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशीफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. 10 सप्टेंबरचा दिवस वेगळाच ठरणार आहे. आज संकष्टी चतुर्थी आणि त्याचवेळी आकाशात घडणारा बुधादित्य योग हे दुर्मिळ पण अत्यंत मंगलकारी संयोग आहे. ज्या राशींवर हा आशीर्वाद बरसणार आहे त्यांचं जीवन नव्या दिशेने प्रवास करेल. भक्ती, श्रद्धा आणि विश्वासाने केलेल्या प्रार्थना या दिवशी थेट देवापर्यंत पोहोचतात असं मानलं जातं. गणरायाची संकष्टी आणि सूर्य बुध यांच्या मिलनातून निर्माण होणारा बुधादित्य योग, यामुळे ज्ञान, बुद्धी, निर्णय क्षमता आणि आर्थिक उन्नतीची दारे उघडली जातात. चला पाहूया कोणत्या राशींना हा दिवस भाग्यशाली ठरणार आणि त्यांच्या जीवनात काय बदल घडणार आहे. मेष राशी, विजयाची पहाट. मेष राशीच्या लोकांसाठी हा दिवस आशेचा किरण घेऊन आला आहे. बुधादित्य योगामुळे तुमची बोलण्याची ताकद, संवाद कौशल्य आणि आत्मविश्वास इतका प्रखर होईल की तुमचं म्हणणं प्रत्येक ठिकाणी मान्य केलं जाईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, तर घरगुती आयुष्यात तुमची मते आदराने ऐकली जातील. ज्यांच्या आयुष्यात काही काळापासून तणाव, अडथळे किंवा गैरसमज निर्माण झाले होते, त्यावर आजपासून समाधानाचा मार्ग खुला होईल. ही संकष्टी चतुर्थी तुमच्या मार्गातील विघ्न नष्ट करेल. संध्याकाळी गणरायाला लाल फुलांचा नैवेद्य अर्पण करा. तुमच्या आयुष्यातील लढाया हळूहळू जिंकल्या जातील. कन्या राशी, आर्थिक उन्नतीचा वरदहस्त. कन्या राशीसाठी बुध हा स्वामी ग्रह आहे. सूर्य आणि बुधच्या संयोगामुळे या राशीवर दुप्पट कृपा होत आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ आता मिळायला लागेल. अडकलेले पैसे परत येतील. नवीन व्यवसाय किंवा गुंतवणुकीचे मार्ग खुलतील. ज्यांना शिक्षण किंवा नोकरीसाठी परदेशात संधी शोधायची आहे, त्यांना या दिवशी शुभ संकेत मिळतील. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या आणि गणरायाला मोदक अर्पण करा. जीवनात संपन्नता आणि समाधानाची नवीन दारी उघडतील. तूळ राशी, सन्मान आणि कीर्तीची भरारी. तूळ राशीच्या लोकांना या योगामुळे प्रतिष्ठा, मान आणि सन्मान लाभेल. समाजात तुमचं नाव उजळेल. तुमची कामगिरी लोकांच्या नजरेत येईल. जर काही काळापासून तुम्हाला वाटत असेल की तुमचं कौशल्य दुर्लक्षित होतंय, तर आता त्याची दखल घेतली जाईल. आजचा दिवस प्रेमसंबंध आणि कौटुंबिक आयुष्यातही आनंद घेऊन येईल. ज्यांना नात्यांमध्ये गोडवा आणायचा आहे, त्यांना आज विशेष यश मिळेल. गणपतीला दुर्वा अर्पण करा. तुमच्या आयुष्यातील ताणतणाव विरघळतील. सिंह राशी, धनलाभ आणि प्रगती. सिंह राशीसाठी आजचा दिवस सुवर्ण संधी घेऊन आला आहे. बुधादित्य योगामुळे धनलाभ, प्रतिष्ठा आणि नवीन मार्ग खुलतील. व्यवसायातील जुने अडथळे दूर होतील. नोकरीत पदोन्नतीची संधी मिळू शकते.
काही सिंहराशीच्या लोकांना कौटुंबिक जीवनात जुने वाद मिटवून नवे अध्याय सुरू करण्याची संधी मिळेल. आरोग्य सुधारेल आणि आत्मविश्वास प्रखर होईल. संध्याकाळी गणपतीला गूळ भाकरी अर्पण करा. जीवनात सुख आणि संपन्नता नांदेल. वृश्चिक राशी, नवी दिशा, नवे स्वप्न. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही संकष्टी चतुर्थी जीवनात नवीन दिशा दाखवणार आहे. काम, व्यवसाय किंवा शिक्षणात नवे मार्ग खुलतील. तुम्ही जो निर्णय बराच काळ टाळत होतात, त्याला आजपासून योग्य वेळी पुढे नेता येईल. कौटुंबिक जीवनात शांतता येईल आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. गणपतीला लाडू अर्पण करा आणि त्यांचं ध्यान करा. आयुष्याच्या नव्या टप्प्यावर त्यांचा आशीर्वाद तुमच्या सोबत असेल. ह्या शुभ दिवशी लक्षात ठेवा, गणराय म्हणजे विघ्नहर्ता आणि बुधादित्य योग म्हणजे बुद्धी आणि तेजाचं वरदान. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात, तेव्हा जीवनातील अडथळे दूर होतात. मनाला नवी प्रेरणा मिळते आणि भाग्याचे दरवाजे उघडतात. आज ज्यांच्या राशींवर हा आशीर्वाद बरसणार आहे, त्यांनी ही संधी साधावी. गणरायासमोर बसून मनापासून प्रार्थना करा, हे बाप्पा, माझं जीवन तुझ्या कृपेने प्रकाशमान कर. त्या क्षणी तुमचं मन हलकं होईल आणि डोळ्यातून आनंदाश्रू वाहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.